सांग.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवसांपासून व्हिडिओ मी काही टाकू शकत नव्हती, कारण आमच्या इथे नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी काही टाकलाच नाही. हा व्हिडिओ आधीचाच आहे. हा व्हिडिओ मी टाकणार होती, पण हा पण टाकू शकली नव्हती. तर आता मी इथे करते, पडदे जे आदल्या दिवशी धुतले होते ना, ते वाळत घातले होते, तर वाळून वगैरे झालेले आहेत. आमच्याकडचा पाऊस पण थांबलेला आहे. तर चालले आहेत आता घरातले कामं माझे. आज ते साफसफाई झालेली होती, तर आता उरलेले कामं करते आहे. आज पण मला भरपूर कामं करायची आहेत. फक्त कपडेच धुवून झालेले आहेत माझे. आज पण बरीच कामं आहेत मला तशी पण.
किती छान शाईन मारते.
आधी घडी घालून ठेवते मी.
हो.
आता आमच्याकडची लाईट गेलेली आहे. भयंकर गरम व्हायला लागलेलं आहे.
फोनची बॅटरी मी पडदा लावू ना. ते ना बरोबर.
तर करते काय करशील, तुला करायला पाहिजे. आता झाली माझी थोडे कामं, आता मारते मी पोछा. तर फ्रेंड्स, आमच्याकडे गेली आहे लाईट आणि भयंकर गरम होत आहे. तर तशीच मी आता सुरू आहे आमच्याकडचे कामं. तर आज जायचं आहे म्हट्या, त्याशी काढल्या होत्या, अजून कुठे कुठे थोडंसं मला वाटत होतं आहे, तर मी अजून काढून घेतली. आता आज पडद्यांच्या घड्या वगैरे सगळं घालून झालेलं आहे. आता पोछा मारेल, मग मला लावायचा आहे हेअर कलर. आणि आधी करते पोछा. पोछा करून झाल्यावर मग पोछा करून झाल्यावर मग निवांतपणे बसून hair colour लावेल मी. हा, आज आता उरलेली वगैरे सगळे कामं करायची आहेत. विंडोला काय लावलं आहे बघा, विंडोला लावलं आहे मी हे दुपट्टा असं आहे, नाहीतर आमच्याकडचं सगळं बाहेरचं दिसते, म्हणून आता मी ते पडदा लावलेला आहे सध्या. तर असं सुरू आहे सध्या कामं. चला, तर इथे माझं चाललं आहे hair colour बनवायचं. तर की नाही दर वेळेला नाही कटकट आहेच hair colour लावण्याची दर महिन्याला. काय करता आता, उपाय तर आहेच नाही माझ्याकडे, कारण माझे लहानपणापासून हेअर ना व्हाईट खूप होत आहेत ना, त्याच्यामुळे हे तर मला करावंच लागतं. आधी मी मेहंदी लावायची. टी शर्ट चेंज करतो, मला लावून दे एवढं. मी समोरून लावून घेते.
ते हो, टी शर्ट आधी चेंज करून घेतो.
हो, टी शर्ट चेंज करावं लागेल ना, नाही तर पूर्ण कलर लागेल.
खराब होऊन जाईल.
ग्रे आहे ना.
I think एक पॅकेट होऊन जाईल मला.
दोन आणले होते ना.
हां आणले, पण एकच ठीक आहे. कॉफी पॅकेट संपले का आपल्याकडचं?
याच्यात टाक ना कॉफी, छान कलर येईल.
येते पण आता नाही आहे कॉफी. आणायला होती नाही का ते पॅकेट छोटंसं 1 रुपीवाला आणलं तरी होते.
आता वनचं भेटतच नाही, सर्व 2 रुपीजचे झाले.
टू आले.
टूचे आहेत ते?
हो, ते ब्रू आणि नेसकॅफे.
थोडं तरी आणलं तरी होते, म्हणजे थोडं तरी टाकलं तरी होते. जाऊ दे, लावतो असंच.
हो, चल जाऊया. चल.
तर इथे मी ना समोरचा भाग स्वतःच्याच हाताने लावते, जमतं मला बऱ्यापैकी. आधी मेहंदी लावायची ना मी, तर माझी मी पूर्ण हेअर्सला लावायची, मागे ते काही दिसत नाही. आणि समोरून म्हटलं चला आपणच पूर्ण कंप्लीट करून घ्यावं. आणि मागून नंतर मग मी थोडंसं मुलींना म्हणते लावण्यासाठी. तर ऋतुजाला खूप आवड आहे लावण्याची, करते ती थोडं बहुत मला मदत.
माझ्या तोबा तोबा डान्स टाकशील, माझी रील बनव.
हां, कॉपीराईट लागते ना.
तर तू शॉर्ट मध्ये टाकशील. आणि मी काय म्हणते, मी ना तुझा इन्स्टा ओपन करताय, त्यामध्ये तू जेव्हा लाईव्ह जाशील ना, त्यामध्ये तुला सर्वांशी ना बघून बोलता येईल.
हां, ओके,
त्याच्यामध्ये आपल्या लाईव्ह मध्ये आपण इन्व्हाइट केला ना तर कॅमेरा शेअरिंग होते, त्यामध्ये आपण त्यांच्याशी बोलू शकतो नीट.
Okay okay.
हा, तुला वाटते ना ते लोक दिसत नाही, तूच बोलताय तूच बोलताय म्हणतो तू कोणी दिसतच नाहीये, एकटीच बोलत आहे, टोमॅटो वाचून.
म्हणजे हां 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 लाईव्हमध्ये ना.
मग ते हा, मग ते लोक पण दिसतील त्यांची आणि मग तू पण दिसशील.
अच्छा.
हा, मग एकेकाला घ्यायचं आपल्यासोबत लाईव्ह मध्ये.
ओके.
मग त्यांच्याशी तू बोलशील.
ओके, चालेल. तू इन्स्टा ओपन करून दे, ठीक आहे.
हो, मग मी तुझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये इन्स्टा आयडी देईन तुझी.
Okay okay.
हो, काय नावाने ओपन करू?
माहीत नाही, आता विचार करू आपण. आऊच, आ म्हणजे हेअर.
ओ सॉरी सॉरी सॉरी.
हा, तू लाव, व्यवस्थित लाव. बाकीचं मी लावून घेते, तू समोर वगैरे.
इकडे करते ना.
मोठा हेडेक आहे यार हे हेअर कलर्स अँड ऑल. हे बघा, कलर कसा आलेला आहे, पूर्ण लाल लाल झालेला आहे.
वजह से हमारी नाही का?
तर इथे आता ना मी बाथरूम वगैरे धुवून म्हणलं ड्रम धुवून टाकते. आमच्या इथे ना खूपच पाण्याची प्रॉब्लेम आहे आणि ड्रम पाहिजेच आपला स्वच्छ, कधीही पाणी जाते, मग सगळं प्रॉब्लेम येऊन जाते. म्हणजे पाणी नसलं तर कामच नाही होत ना. तर म्हणून म्हटलं चला हा ड्रम धुवून स्वच्छ ठेवूनच देते एकदाचा. तर आता हा ड्रम पण धुणं चालू आहे. आणि असं होतं ना, जेव्हा मी ड्रम भरून ठेवते ना तेव्हा पाणी बरोबर असते आणि जेव्हा रिकामा असतो ना तेव्हाच नेमकी पाण्याची प्रॉब्लेम येते. तर आतापर्यंत याच्यामध्ये पाणी भरून होतं तर पाणी व्हायला लागलं होतं खराब, मग ते सगळं ओतून टाकलं आणि म्हटलं एकदाचा स्वच्छ धुवून ठेवते, नाहीतर ड्रमावरती ना असे पांढरे थर जमा होतात. तर आता झालं आहे माझा ड्रम वगैरे धुवून आणि आता मी धुते पडदे. बघा आता जवळपास मी 2 महिने धुतलेले नाही, खरं म्हणजे तब्येत तेव्हा पण खराब होती आणि अंगात काही ताकद नव्हती तेवढी माझ्या, अजूनही काही आहे नाही. पण आता बघा हे गरम पाण्यामध्ये आदल्या दिवशी मी भिजत घातले होते पडदे, त्याच्यामुळे म्हटलं आता थोडं निघेल तरी. आणि तुम्ही पाणी बघू शकता, इतकं भयंकर काळं पाणी होतं ना <laughs> काही विचारू नका. वॉशिंग मशीन तर काही आहे नाही माझ्याकडे, हातानं धुवावं लागतं. एका पडद्यातच पूर्ण शक्ती माझ्या अंगातली निघून गेली होती. पण आता काय करता, धुवावं तर लागेलच ना आता कसंही करून. कपडे पसीना पसीना हो गई मैं.
ये क्या हो गया? पसीना आ गया. इकडे बघ, इकडे बघ, इकडे. अरे बापरे, पडदे धोके टाई टाई फिश हो गई मम्मी.
गरम आहे.
किती मोठा आहे तो.
तेच तर. तरी विंडोचे आहे, सगळे छोटे असतात.
आता डर्ट निघायची बंद झाली आहे ना?
हा
आता डर्ट निघायची बंद झाली आहे ना?
हो, 3-4 पाण्याने पिळत आहे ना.
हो.
एखादा नॅपकिन आहे का?
नॅपकिन
हा, घाम पुसायला.
पकडे, मी घेऊन येतो नॅपकिन. पाणी लाव.
अरे आण ना नॅपकिन, दे ना थोडं नॅपकिन. बघा नॅपकिन दिले. घामाच्या धारा लागलेत मला. नॅपकिन आणून ते म्हणलं तर नाही, दे ना पटकन.
अरे
आणि हा मोबाईल पण घेऊन जा. घे लवकर चल.
इकडे तर बघ.
आता लाईट आली रे. इथं हेअर कलर लावलाय. तर आता माझे सगळे कामं झालेले आहेत आणि मी आंघोळ वगैरे, कपडे धुवून आंघोळ वगैरे करून आलेली आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या केसांचा कलर कसा आला आहे सांगा.
दे.
जमते का ते? प्लेट्स हे करावं लागेल ना.
पडदा हे करताना
उलटा होईल, उलटा उलटा होईल.
हा, तर तू इकडे.
हां.
सरळ इकडे लाव ना.
हां.
एक मिनिट, पडदा.
हॅलो फ्रेंड्स, तर आता झाली आहेत माझी साफसफाईची कामं. आता पडदे वगैरे लावून झालेले आहे, पायदान धुतलेले आहे, सगळं आता काम झालेलं आहे माझं. आता स्वयंपाक करते, भात आणि भाजीच करायची आहे. तर तेवढं करून घेते आणि मग जेवण वगैरे करेल आम्ही. आता खूप थकली आहे आता, म्हणून स्वयंपाकाचं तर शूट नाही घेत आहे मी आता. कपडे धुधूनच वैतागली आहे मी <laughs> साफसफाईमध्ये. आणि आता हेअर कलर वगैरे लावलेला होता ना, तर त्याच्यामुळे कसं मला म्हणजे थोडा वेळ थांबावं लागलं होतं, म्हणजे कलर चांगला येण्यासाठी. तर मग म्हणून मी थोडे लेट कपडे धुतले, आंघोळ वगैरे पण लेटच केले. आता 2 दिवसापासून लेट लेट सगळं चालू आहे. तर आता दिवाबत्ती केली आणि कपडे वगैरे वाळत घातले आणि आता आली आहे <laughs> तुमच्याशी बोलायला. तर प्लीज तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. तोपर्यंत बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care.
सांग.
ते खाली होता.
निघाला.
अरे मी नाही.
ई जरा. बच्चा.
मैं तो वापस येईल. झाडू. हा बेवकूफ आहे.